नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, दृष्टी ऑनलाईन क्लासेस प्लॅटफॉर्मवरती मी प्राध्यापक लोणकर सर तुम्हा सर्व विद्यार्थ्यांचं हार्दिक स्वागत करतो. अत्यंत महत्त्वाचा असणारा घटक आहे चक्रवाढ व्याज. शालेय स्पर्धा परीक्षा जसं की स्कॉलरशिप्स असतील या परीक्षांसाठी, त्यासोबतच सरळ सेवा भरती असतील या परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असणारा घटक असतो चक्रवाढ व्याज. पाठीमागील व्हिडिओमध्ये आपण चक्रवाढ व्याज सहामाही पद्धतीनं आकारलेलं चक्रवाढ व्याज काढलेलं आहे. या व्हिडिओमध्ये आपण आजच्या सेशनला तिमाही पद्धतीनं आकारलेलं चक्रवाढ व्याज काढणार आहोत. त्याच्यामुळं अत्यंत सोप्या पद्धतीनं आपण हे चक्रवाढ व्याज काढणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपला हा जो चॅनेल आहे तो नक्की तुम्ही ठिकाणी सबस्क्राईब करा आणि तुमच्या प्रियजनांसोबत तुम्ही शेअर करायला विसरू नका. ओके, चला तर मग आपण या ठिकाणी सोडवूया. दसा दशे वीस दराने सोळा हजार रुपयांचे नऊ महिन्यांचे, इथं कालावधी सुद्धा वर्षामध्ये नाही महिन्यांमध्ये दिलेला आहे, लक्षात घ्या. तिमाही पद्धतीनं आकारलेले चक्रवाढ व्याज तुम्हाला काढायचं आहे. मग आता मी काय करतो, सगळ्यात पहिल्यांदा मुदत जी तुम्हाला दिलेली आहे मुदत, तर ही मुदत ही महिन्यांमध्ये दिलेली आहे, लक्षात घ्या. तर त्या मुदतीला आपण अगोदर वर्षांमध्ये कन्वर्ट करू, रूपांतरित करू. एका वर्षामध्ये बारा महिने असतात, त्याच्यामुळं नऊ महिन्यांचं वर्ष कसं करायचं, या नऊला बाराने भागायचं, कारण की एका वर्षांमध्ये बारा महिने असतात. मग नऊ महिन्यांचे वर्ष किती, तर नऊ भागिले बारा वर्ष. आता लक्षात ठेवा, तिमाही व्याज आहे बघा, तिमाही पद्धत आहे, तिमाही. आता तिमाही म्हणजे काय माहिती आहे का, आता एका वर्षामध्ये जर बारा महिने असतील, एका वर्षामध्ये बारा महिने असतील, मग तीन तीन महिन्याचे किती स्लॉट तयार झाले, तीन महिने, तीन महिने, तीन तीन महिने, तीन चौक बारा महिने, म्हणजे चार स्लॉट्स तयार झाले, लक्षात ठेवा. म्हणून तिमाही पद्धतीनं जर तुम्हाला विचारलेलं असेल, तिमाही पद्धत जर विचारली असेल तर तुम्ही काय करायचं बघा, चार भाग करतो आपण, त्याच्यामुळं मुदतीला मुदतीला तुम्ही चारने गुणायचं, मुदतीला चारने गुणा आणि दराला दराला चारने भागा.
बरोबर. हेच गेल्या व्हिडिओमध्ये मी सहामाही व्याज आकारणी पद्धतीमध्ये कसं सांगितलंय बघा. सहामाही पद्धतीमध्ये कसं सांगितलंय, सहामाही व्याज आकारणी पद्धत, सहामाही व्याज आकारणी पद्धतीमध्ये आपण कसं सांगितलेलं आहे, सहामाही पद्धतीत कसं सांगितलंय बघा. आता सहामाही म्हणजे काय झालं, वर्षाचे बारा महिने, मग सहा महिन्यांचे किती लॉट होतील, सहा महिने एक, सहा महिने दोन, सहा सहा बारा महिने, म्हणजे दोन स्लॉट्स होतील. म्हणून काय करायचं, मुदतीला, मुदत असते का नाही, मुदत कालावधी, त्या मुदतीला तुम्ही काय करायचं, दोन स्लॉट झाले ना, सहा सहा महिन्याचे दोन स्लॉट झाले, म्हणून दोनने तुम्ही काय करायचं, मुदतीला गुणायचं आणि दराला काय करायचं, दराला दोनने काय करायचं, ते सॉरी दोनने भागायचं. दराला काय करायचं, दोनने भागायचं, म्हणजे एकाला गुणायचं आहे आणि एकाला भागायचं आहे. मुदतीला गुणायचं आहे, दराला भागायचं आहे. सहा महिने व्याज आकारणी पद्धत असेल, सहामाही व्याज आकारणी असेल तर दोन फॅक्टर लक्षात ठेवा, तिमाही पद्धत असेल तर चार फॅक्टर लक्षात ठेवा. ओके, चला तर आता हे तुमच्या लक्षात आलेलं आहे. मग या प्रश्नाची मुद्दल किती आहे बघून घ्या. या प्रश्नाची मुद्दल आहे सोळा हजार रुपये. ओके, त्याच्यानंतर दर जो आहे तो दर किती तुम्हाला दिलाय, वीस दिलाय. या वीसला दराला तुम्हाला काय करायचं आहे, हो दराला चारने भागायचं आहे, म्हणजे चारा पंचवीस, म्हणजे दर घ्यायचा आहे तुम्हाला पाच टक्के. दर किती घ्यायचा तुम्हाला, पाच टक्के. ओके, चला नेक्स्ट काय करतंय, नऊ महिन्यांचे म्हणजे कालावधी, मुदत, मुदत मुदत किती आहे तुमची, नऊ महिने. या मुदतीला नऊ महिने म्हणजे किती, नऊ भागिले बारा वर्ष. या मुदतीला काय करायचं आहे बघा, या मुदतीला चारने तुम्हाला गुणायचं आहे, म्हणजे नऊ भागिले बारा गुणिले चार, म्हणजे चार एके चार, चार त्रिक बारा, नऊ भागिले तीन, तीन एके तीन आणि तीन त्रिक नऊ, म्हणजे मुदत झाली बाळांनो तीन वर्ष. म्हणजे तीन गोष्टी तुमच्या लक्षात आल्या का, मुद्दल सोळा हजार रुपये, दर घ्यायचा पाच टक्के आणि मुदत घ्यायची. आलं लक्षात? हे तुम्हाला कन्व्हर्ट करायचं आहे. म्हणजे सुरुवातीला मुदत नऊ महिने आहे, त्या नऊला भागिले बारा करा, मुदत कशामध्ये कन्व्हर्ट झाली, वर्षांमध्ये. आता तुम्ही सहामाही व्याज आकारणी पद्धत असल्यामुळं मुदतीला तुम्हाला चार या फॅक्टरनं गुणायचं आहे, म्हणजे चारनं गुणल्यानंतर चार त्रिक बारा झालं आणि तीन त्रिक नऊ झालं, किंवा कसंही करा, नऊ चौक छत्तीस, छत्तीस भागिले बारा, बारा त्रिक छत्तीस, म्हणजे तुमचा कालावधी झाला तीन वर्ष. मुद्दल तुमचा आहे सोळा हजार रुपये आणि दराला तुम्हाला चारनं भागायचं आहे, त्यामुळे चारनं भागलं की चार पंचवीस पाच टक्के दर झाला. आता आपल्याला काय करायचं आहे, चक्रवाढ व्याज काढायचं आहे. मग त्याच्यासाठी तुम्ही चक्रवाढ व्याजाला तीन वर्ष आहे ना, तर जुनीच आपली पद्धत लक्षात ठेवा. पहिलं एक वर्ष लिहून घ्या, त्याच्यानंतर दोन वर्ष, त्याच्यानंतर तीन वर्ष. आता तुम्हाला काय करायचं आहे, सोळा हजाराचे काय करायचं आहे बघा, पाच टक्के घ्यायचे आहेत. सोळा हजाराचे पाच टक्के. मग मी हिंट सांगितली होती, शेवटचे दोन शून्य जावा. आता हे जर शेवटचे दोन शून्य तुम्ही विसरले इथले, तर हे झालं एकशे साठ आणि एकशे साठ गुणिले पाच केलं तर सोळा पंचे किती झालं बघा, सोळा पंचे ऐंशी झालं. आता हे दोन शून्य जर तुम्ही विसरला असाल, या दोन शून्य विसरा तर हा शून्य याच्यावरती द्यावं लागेल. म्हणजे पहिल्या वर्षीचं व्याज झालं आठशे रुपये, ते मांडून घ्या खाली. दुसऱ्या वर्षाला आठशे रुपये आणि तिसऱ्या आठशे रुपये. काय करायचं कळलं? सोळा हजाराचे पाच टक्के काढताना तुम्हाला शेवटचे दोन विसरा असं मी अगोदरच्या सुरुवातीच्या पण काही व्हिडिओजमध्ये मी जेव्हा पा type one, type two, type three घेतलाय त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर हे असं लिहून ठेवा. आता चक्रवाढ व्याज जे आहे की नाही, तर चक्रवाढ व्याज हे व्याजावरील व्याज आकारणे असते. त्याच्यामुळं पहिल्या वर्षी जे व्याज आलेलं आहे त्या व्याजावरचं अजून एकदा व्याज काढायचं. म्हणजे आता बघा, पहिल्या वर्षी व्याज आलेलं आहे आठशे रुपये, या आठशे रुपयाचं व्याज काढायचं पाच टक्क्यांनी, वीस टक्के घ्यायचंच नाही, कारण तिमाही व्याज आकारणे असल्यामुळं आपण ते परत नंतर वीस टक्क्याचं पाच टक्के केलंय बघा. चारनं गुणायचं, चारने भागायचं, तुम्ही लक्षात ठेवा. आता परत या आठशेचे हे दोन शून्य तुम्ही विसरा, दोन शून्य विसरा आणि आठा पंचे किती झालं बघा, हे चाळीस रुपये व्याज झालं. तेच तिसऱ्या वर्षाला सुद्धा तुम्ही चाळीस रुपये लिहून ठेवा. ओके, पहिल्या वर्षी चाळीस रुपये व्याज आलं, ते दुसऱ्या वर्षी आणि तिसऱ्या वर्षी लिहून ठेवा. आता दुसऱ्या वर्षी जे एकूण व्याज आलेलं आहे त्याच्या व्याजावरचं व्याज काढा. म्हणजे आता इथं किती झालं बघा, आठशे रुपये आणि चाळीस रुपये हे झाले तुमचे आठशे चाळीस रुपये, बरोबर आहे का? आठशे चाळीस रुपये झाले. याचे तुम्हाला पाच टक्के काढायचे आहे. पाच टक्के म्हणजे कसं येणार, आठशे चाळीस गुणिले पाच भागिले शंभर. आता इथं तुम्हाला शून्य घालवायला नाही म्हणून मी दोन शून्य विसरा म्हणलं नाही, या शून्याला हे शून्य घालवू, पाच एके पाच, पाच दोन्ही दहा, म्हणजे इथं उरलं चौऱ्याऐंशी. चौऱ्याऐंशीच्या निम्म भागिले दोन करा, बे चोक आठ आणि बे दोन्ही चार, म्हणजे याचं व्याज आलं हे बेचाळीस रुपये. याचं व्याज किती आलं, बेचाळीस रुपये. आता या सगळ्या व्याजाची तुम्ही बेरीज करा, तेच असेल तुमचं, तेच असेल तुमचं चक्रवाढ व्याज. तर आठ एके आठ, आठ दोन्ही सोळा, आठ त्रिक झाले दोन हजार चारशे रुपये. हे चाळीस आणि चाळीस हे झाले ऐंशी रुपये आणि हे झाले वरचे बेचाळीस रुपये. म्हणजे आता तुम्हाला काय करायचं आहे, हे दोन हजार चारशे रुपये, हे ऐंशी रुपये, हे बेचाळीस रुपये ॲड करून घ्या. हे झालं दोन, आठ आणि चार झाले बारा, चार आणि एक झाला पाच आणि झालं दोन, म्हणजे तुमचं हे व्याज आलेलं आहे हजार पाचशे बावीस रुपये.
बावीस रुपये. अशा पद्धतीनं तुम्ही तिमाही चक्रवाढ व्याज पद्धत काय करायची आहे, वापरायची आहे. मोस्ट इम्पॉर्टंट गोष्ट एवढीच आहे, तिमाही व्याज आकारणी पद्धतीमध्ये मुदतीला चारनं गुणायचं आणि दराला चारने भागायचं. चला अजून एक उदाहरण आपण बघूया, म्हणजे तुमचा सराव त्या पद्धतीनं जास्तीचा जाईल. तुमच्यासमोर हे स्क्रीनवरती उदाहरण आहे, बघून घ्या. दसा दसे सोळा दराने वीस हजार रुपयांचे सहा महिन्यांचे तिमाही पद्धतीनं आकारलेलं व्याज काढा. हे महत्त्वाचं वाक्य आहे की तिमाही पद्धतीनं व्याज आकारलेलं आहे तुम्हाला. ही जी व्याज आकारणी झालेली आहे ही तिमाही पद्धतीनं व्याज आकारलेलं आहे पहा. त्यामुळे तिमाही पद्धतीमध्ये परत एकदा मी रिवाईज करतो, नीट लक्षात ठेवा. तिमाही पद्धत जर असेल तर मग आपल्याला काय करायचं आहे बघा, वर्षाचे चार भाग करायचे तीन तीन महिन्याचे, त्याच्यामुळे चार हा फॅक्टर लक्षात ठेवायचा. तर मुदतीला मुदतीला चारने मल्टिप्लाय बाय फोर आणि दराला रेट ऑफ इंटरेस्ट जो आहे दराला त्या चारने काय करायचं आहे बघा, भागायचं आहे, डिव्हाइड करायचं आहे. ओके, तो याच्यामध्ये बघा तुम्हाला मुद्दल जे दिलेलं आहे ते मुद्दल दिले तुम्हाला वीस हजार रुपये आणि त्याच्यानंतर या ठिकाणी मुदत जी आहे ना बाळांनो, मुदत हे झालं मुद्दल, मुदत दिली आहे तुम्हाला सहा महिने. अगोदर या सहा महिन्यांचं वर्ष करा, म्हणजे तुम्हाला सहाला भागिले बारा करायचं आहे, बरोबर, सहाला भागिले बारा करायचं आहे. आणि मुदतीला पुन्हा फिरसे काय करायचं आहे हो, या मुदतीला तुम्हाला चारने गुणायचं आहे की नाही, म्हणजे सहा भागिले बारा गुणिले चार, ते चार एके चार, चार त्रिक बारा, आलं उत्तर सहा भागिले तीन, तीन एके तीन, तीन दोन्ही सहा, म्हणजे मुदत आली दोन. म्हणजे ॲक्च्युली त्यांनी मुदत दोन वर्ष दिलेली नाही, मुदत त्यांनी फक्त किती दिलेली आहे, सात महिने दिलेले आहे. मग तुम्ही म्हणताल सर सहा महिने दोन, तुम्ही दोन वर्षाचं कसं काय व्याज काढायला लागला, तर ही व्याज आकारणी तिमाही पद्धतीची आहे, आलं लक्षात. त्याच्यामुळं हे मुदतीला चारने तुम्ही गुणून घ्यायचं. आणि दर जो आहे तो दर किती आहे बघा, दर ॲक्च्युली दिलाय तुम्हाला सोळा टक्के, परंतु या सोळाला दराला तुम्हाला चारने भागायचं, म्हणजे भागिले चार करा, कारण तिमाही व्याज पद्धती आहे. तर चार एके चार, चार चोक सोळा, म्हणजे दर जो आहे तो झाला तुमचा चार टक्के, दर झाला चार टक्के. हां, आता व्यवस्थित सोडवून घ्या, दोन वर्ष असल्यामुळं लिहून ठेवा, पहिले वर्ष फर्स्ट इयर आणि दुसरे वर्ष सेकंड इयर. आता किती मुद्दल किती आहे तुमचं, वीस हजार, लक्षात घ्या. वीस हजाराचे तुम्हाला किती घ्यायचे आहेत हो, वीस हजाराचे चार टक्के तुम्हाला घ्यायचे आहेत, चार टक्के. शून्य आला की शून्याला विसरा, म्हणजे सोपं जातं पहा, सोडवायला तुम्हाला सोपं जातं, कारण की एक मिनिटाच्या आतमध्ये आपल्याला स्कॉलरशिपचा एम सी क्यू आपल्याला सोडवावा लागतो. त्या ट्रिक माहीत असणं गरजेचे आहे आणि ॲक्युरेट आपलं उत्तर येण्यासाठी कॅल्क्युलेशनसुद्धा आपलं सराव हा भरपूर असणं अत्यंत अत्यंत आवश्यक आहे. ओके, तर हे दोन झिरो याच्यामध्ये विसरून जातो.
टक्केचे दोन झिरो गेले. ओके, राहिला दोनशे आणि चार हे झाले चार दोन आठ, म्हणजे पण तुमचं आलं आठशे रुपये व्याज. तेच दुसऱ्या वर्षाला तुम्ही मांडून घ्या. ओके, त्याच्यानंतर चक्रवाढ व्याज हे व्याजावरील व्याज आकारणे असल्यामुळे पहिल्या वर्षी जे व्याज आलेलं आहे त्या व्याजावरचं व्याज काढून घ्या. म्हणजे या आठशे रुपयावरती परत तुम्हाला लागू करायचं आहे चार टक्के व्याजदर. परत या आठशेचे दोन झिरो लावा, परत या आठशेचे हे जे आठशे आहे ना या आठशेचे दोन मी विसरला तर हे आठ आणि हा चार, आठ चौक बत्तीस रुपये फक्त व्याज येईल. आता या सर्व व्याजांची बेरीज करा, कारण दोनच वर्ष मुदत आहे बरं का, तिसरं वर्ष घ्यायचं नाही आहे इथं. तर एकूण चक्रवाढ व्याज जर तुम्हाला विचारलं असेल तर एकूण चक्रवाढ व्याज जर तुम्हाला विचारलं असेल तर आठ आणि आठ झाला हे सोळाशे आणि याच्यामध्ये हे वरचे बत्तीस रुपये म्हणजे तुम चक्रवाढ व्याज आले एक हजार सहाशे बत्तीस रुपये. आता मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, हीच तिमाही व्याज आकारणी पद्धत तुम्हाला दिली आणि चक्रवाढ व्याज काढण्याच्या ऐवजी तुम्हाला म्हणले रास किती, म्हणजे परत द्यावी लागणारी रक्कम किती, तर ती रक्कम कशी काढायची, रास कशी काढायची याची पण ट्रिक तुम्हाला मी मागील व्हिडिओमध्ये दिले, पण तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की या दोन उदाहरणाची रास किती येईल. तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की मगाच्या पहिल्या उदाहरणाची आणि या उदाहरणाची रास किती येईल, म्हणजे प्रिन्सिपल प्लस इंटरेस्ट मिळून किती रक्कम आपल्याला परत करावं लागेल, ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. ओके, व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचं मनपूर्वक धन्यवाद. Thank you.